नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात? झाला का चहा नाश्ता वगैरे? मी पण चहा नाश्ता वगैरे झाला आहे माझा. आली आता कामावर, तर बसले जरा, म्हणजे चला एक व्हिडिओ काढावा. हे काल एकच व्हिडिओ टाकला, काय नंतर वेळच भेटला नाही बरं का मला. चमकतंय कसं तरी दिसतंय, काढून ठेवते चष्मा. तर चष्मा ठेवून देते. तर कशी सुरुवात करा, कुठून सुरुवात करावं बोलायची, काय समजेना मला. तर खूप असं टेन्शन आहे बरं का, काय करावं काहीच समजत नाही, काय करायचं, कसा मार्ग काढायचा, कसं सारं नियोजन करायचं, म्हणजे असं खूप डोक्यात विचार आहेत माझ्या. तर <clears throat> आता मी म्हणजे मसाल्याचं चालू केलं आहे ना, मसाला आपला बनवून आणायचा आणि विकायचा. ऑनलाईन ऑर्डर आली तरी विकायचा, आणि असं कोणी म्हणजे कामावरती पण थोडंसं घेऊन जाणार. कोणाला ज्यांना पाहिजे असेल, ज्यांनी सांगितलं का बाबा आपल्याला आणा अर्धा किलो, पाव किलो किंवा एक किलो असा कोणी बोललं तर आपण घेऊन जायचं, असं करणार. आणि त्याच्यासोबत हळदी पण आहे आपल्याकडे विकायला. अख्खा हळकुंड असतात ना ते, तर ते दळून आणायचे ओरिजिनल, आणि ती पण हळदी आहे विकायला. आणि त्याच्यासोबत म्हणजे आता ठ असं ठरवलं की अजून मसाल्याचे प्रकार म्हणजे ठेवायचे. एक मिरची पावडर ठेवायची, कोणी कोणी मिरची पावडर पण घेतं, तर मिरची पावडर ठेवायची, धना पावडर ठेवायचा आणि मालवणी मसाला ठेवायचा. तर असे तीन चार प्रकार ठेवायचा चालला आहे विचार माझा. तर पुन्हा जाणार आहे मी मार्केटमध्ये आणि धना पावडर, मिरची पावडर आणि मालवणी मसाला हा बनवून आणणार आहे मी थोडासा. तर चला आपल्याला सुरुवात करायची थोडी छोटी, तर यश यायला पाहिजे बरं का ह्याला. मी सुरुवात केली त्याला, तर तुमचा भरभरून साथ असली, तुमचा सपोर्ट असला, तुमचा आशीर्वाद असला चांगल्या कामासाठी तर खूप चांगलं होईल. तर खूप माझी इच्छा आहे म्हणजे असे स्वतःचं काहीतरी करायची बरं का. तर फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे मला. म्हणजे माझ्यात अशी हिंमत म्हणजे आहे की आपल्याला हे करायचे, पण पुढं कसं समोरच्या व्यक्तींनी पण आपल्याला म्हणजे साथ दिली पाहिजे ना असं. तर हाय आपली यूट्यूब फॅमिली, त्यांनी आपल्याला सपोर्ट केला तरी बस झालं. तर <clears throat> कोणची गोष्ट करायची म्हणल्यावर सोपं नाही भावांनो बहिणींनो, ती करून बघावी लागते. आणि समजा आपल्याला त्याच्यात परवडलं नाही परवडलं तर तो सुरुवातीला तर म्हणायला परवडतच नसतं बरं का, पण ते म्हणजे एकदा जर आपण चालू केलं ना तर त्याच्यात माघार घ्यायची नसती. नाहीतर मग आपण म्हटलं परवडत नाही, हे नाही ते नाही, तर मग मग काही उपयोग नाही, ते आपण मग पुढं जाऊ शकत नाही, असं असतं ते. कोणत्या म्हणजे कोणता व्यवसाय करा त्याच्या सुरुवातीला आपल्याला परवडतच नसतं, प आपल्याला घरातूनच पैसा घालावा लागत असतं सुरुवातीला, असं असते. तर चला, माझं खूप डोक्यात म्हणजे विचार आहे आणि याच्यात मला माघारी घ्यायची नाही बरं का. माझा ठाम निर् म्हणजे निर्णयच घेतला आहे मी की मसाला आपल्याला चालूच करायचा आहे. आता तसा थोडा आणला आहे सध्या, हळद वगैरे आणली दळून, तर अजून दोन तीन प्रकार ठेवणार आहे. मालवणी मसाला, धना पावडर आणि मिरची पावडर. जर कोणाला घ्यायचा असेल ना तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. त्याच्यानंतर मग आपण थोडं थोडं म्हणजे सुरुवात करू. असं कोणाला जर म्हणजे ज्यांनी जर ऑनलाईन ऑर्डर म्हणजे टाकल्या, तुम्ही अगोदर कमेंटमध्ये सांगा तर कोणता मसाला पाहिजे काय असं तुम्ही मला विचारू शकता, तसा मी बनवून तुम्हाला देणार. आणि म्हणजे मी ठाम निर्णयच घेतलेला आहे की आपल्याला मसाला बनवायचा म्हणजे बनवायचा. आपल्या ऑनलाईन नाही विकला तरी मी असं विकणार आहे, मार्केटमध्ये बसून विकणार आहे जाऊन, एवढी पण माझ्यात हिंमत आहे. काही लाज नाही वाटत आपल्याला कामाची. मार्केटमध्ये बसलं जाऊन पॅकिंग केल्या आणि <clears throat> बसलं बाजारात तरी विकतोय मसाला. ते काय खराब होण्याची वस्तू नाही आहे, ते काय टाकून देण्याची वस्तू नाही आहे. मार्केटमध्ये जे मग आपल्याला रोजच्या याच्यामध्ये ते लागतेच आपल्याला मसाला वगैरे ते, तर ते तर विकणारच आहे. ते काय म्हणजे भाजीपाला नाही का किंवा काय नाही दुसरं म्हणून आता खराब होणार आहे असं काही नाही ते. तर मार्केट बसून मध्ये जाऊन जागा बघून आपली तिथं पण बसू शकते मी, मला काही लाज नाही वाटत. आता आपल्याला काम करायचंच म्हटल्यावर आपल्याला म्हणजे एखादा व्यवसाय एखादा बिझनेस करायचाच म्हटल्यावर त्याच्यात लाज लाजून नाही जमत. आपण काही दुसरं वाईट काम नाही करत किंवा आपण काही चोरी नाही करत कोणाची. आपण आपलं काम करतोय आणि लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, लोक काय बोलतात काय नाही, आपण आपलं काम करायचं असं मी ठरवलं आहे आता. तर याच्यातून फक्त तुमचा मला आशीर्वाद राहू द्या, तुमचा सपोर्ट राहू द्या आणि तुम्ही मला छान अशा कमेंट टाका की ताई हा आम्ही मसाला घेणार आहे का नाही घेणार आहे. म्हणजे मी दोन चार प्रकार म्हणजे असे ठेवणार आहे. काळा मसाला ठेवणार आहे, मालवणी मसाला ठेवणार आहे आणि हळदी ठेवणार आहे, ओरिजिनल हळदी हळकून दळलेली दळून आणलेली, आणि धना पावडर, मिरची पावडर हे ठेवणार आहे मी. तर तुम्हाला काय वाटतंय ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि सपोर्ट करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा.
आणि तुमच्या सपोर्टमुळे, आपल्या यूट्यूब फॅमिलीमुळे सर्व काही शक्य होईन असं मला वाटतंय. तर आता एकदा म्हणजे मी सुरुवात केली ना आता, तर मी माघार नाही घेणार. भले आपलं ऑनलाईन विकू नाही तर नाही विकू, मी असं मार्केटमध्ये बसून विकणार आहे. पण आता डोक्यातच घेतलेलं आहे मी का आपल्याला आता हे करायचं म्हणजे करायचंच आणि करणार आहे. आता खूप आता काम केलं, कष्ट केलं भरपूर, पण आता त्याच्यात मला नाही जमत. आता स्वतःचं काहीतरी बघायचं आपल्याला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलते आता नंतर, आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मसाला घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर चला बाय बाय.